रामकृष्ण हरी मंडळी, नमस्कार मंडळी, मी ज्ञानेश्वर आपल्या ट्रेंडिंग ज्ञान या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण इंदिरा एकादशी याविषयीची माहिती पाहणार. आज आपण पितृपक्षात येणारी इंदिरा एकादशी व्रताची माहिती देणार आहोत. हे एकादशीचे व्रत केल्याने पितरांच्या मुक्तीसाठी हे व्रत केले जातं, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षातील एकादशीला इंदिरा एकादशी असं म्हणतात. या एकादशीला भगवान विष्णूची मनोभावी सेवा करावी, पितराचे स्मरण करावे, व्रत करावे. इंदिरा एकादशी ही अठ्ठावीस सप्टेंबर शनिवारी आलेली आहे. एकादशी व्रत हे भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी केले जाते. या दिवशी भगवान विष्णूची मनोभावी सेवा केली जाते. या दिवशी भगवान विष्णूला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करावे. नैवेद्याचा भोग लावताना त्यात तुळशीपत्र आवर्जून घालावे. या दिवशी आपल्या गाईला पण एक वस्तू चारायची आहे. असे केले तर आपल्याला आपल्या आयुष्यात सर्व गोष्टी चांगल्या होतात. एकादशीला जसे भगवान विष्णूच्या सेवेला महत्त्व आहे, तसेच गाईला देखील विशेष महत्त्व आहे आणि त्यातच पितृपक्षात गाईला अधिक महत्त्व असतेच. आणि एकादशीला आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईच्या शरीरात तेहतीस कोटी देवतांची सेवा करण्याचा योग असतो. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने माणसाचे सर्व पाप नष्ट होतात, शेवटी मोक्षप्राप्ती होते. इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूच्या आशीर्वादाने आपल्याला सर्व सुखप्राप्ती होते. एकादशीच्या दिवशी गाईच्या पूजेला देखील अधिक महत्त्व आहे. गाईला कामधेनू असंही म्हटले जाते. एकादशीला तुम्ही गाईची पूजा जरूर करावी. एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालायचे नसते किंवा तुळशीपत्र देखील तोडायची नसतात, परंतु एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचे असते. त्यासाठी आपण एकादशीच्या एक दिवस आधीच ते तोडून घेतले पाहिजेत. एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीच्या रूपात आपण तुळशीची पूजा करत असतो, परंतु पूजा करताना तुळशीला स्पर्श करायचा नाही. दिवा, हळद, कुंकू, अगरबत्ती, साखर अशी घेऊ लाव अशी पूजा करायची असते. गाईला तुम्ही चपाती, तूप, गूळ, मध असे खाऊ घालायचे आहे. गाईला कुंकू, हळद कुंकू लावायचे आहे. तुम्ही गाईला काळे तीळ पण खाऊ घातले पाहिजेत. असे केल्याने गोमाता तुम्हाला सुखाची बरसात करते, तुमच्या आयुष्यात आनंद देते. असे हे इंदिरा एकादशीचे व्रत तुम्हाला करायचे आहे आणि हे व्रत केल्याने खूपच लाभ होतो. पितृपक्षात येणाऱ्या इंदिरा एकादशीच्या व्रताबद्दलची ही होती माहिती. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहणे पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असल्यास खूप खूप धन्यवाद. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचे उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल.